नमस्कार मित्रांनो या क्षणाची सर्वात मोठी बातमी महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप शिंदे गटाचे माजी मंत्री अब्दुल सत्तार यांना सर्वात मोठा धक्का तर एकनाथ शिंदे यांनी अब्दुल सत्तारांना मंत्रीपदापासून डावलं तर अब्दुल सत्तारांसाठी मानला जातोय सर्वात मोठा धक्का काय आहे स्पेशल रिपोर्ट जाणून घेऊया सविस्तर बातमी तत्पूर्वी तुम्ही जर बातमीपत्र युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा मित्रांनो जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होत आहे शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री अब्दुल सत्तार यांना मोठा धक्का बसतोय नुकत्याच महाराष्ट्रासह देशामध्ये अनेक राज्यात विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत तर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीने शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाला चांगल्या पद्धतीने यश मिळाले आहेत आणि बहुमतामध्ये महायुतीचे सरकार पुन्हा एकदा राज्यामध्ये स्थापन होत आहे एकनाथ शिंदे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस महायुतीला तब्बल दोनशे तेहतीस जागावरती विजय प्राप्त करता आला तर महाविकास आघाडीला फक्त सेहेचाळीस ते सत्तेचाळीस जागेवर समाधान मानावं लागला असताना आता राज्याच्या राजकारणात शिंदे गटातील मंत्री अब्दुल सत्तारांना धक्का देणारी बातमी समोर येत आहे आता शिंदे गटाचे बारा ते तेरा खासदार आमदार शपथ घेणार असून मुख्यमंत्री त्यांची वर्णी लागेल मंत्रीपदी त्यांची वर्ण लागेल भारतीय जनता पार्टीकडून वीस ते बावीस आमदार मंत्रीपद विराजमान आहेत तर अजित पवार गटाकडून नऊ ते दहा आमदार मंत्रीपदाची शपथ घेत आहे परंतु मागील सरकारच्या कार्यकाळामध्ये अजित पवार एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांची वादग्रस्त विधान चांगलीच चर्चेत आली तर अनेक चेहरे बदनाम सुद्धा झाले त्या बदनाम चेहऱ्यामध्ये अब्दुल सत्तारांचे नाव अग्रण्य मानले जात आहे अब्दुल सत्तार हे खरंतर पराभवाचे छायापती होते परंतु भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि जालन्याचे माजी खासदार रावसाहेब दानवे यांच्यासोबत त्यांच्यात झालेले संबंध खराब होते आणि रावसाहेब दानवे विरुद्ध अब्दुल सत्तार असा सत्ता संघर्ष आपल्याला बघायला मिळाला होता तर अब्दुल सत्तारांना मी पराभूत करून दाखवतो अब्दुल सत्तारांनी सिल्लोडचा पाकिस्तान केला आहे असा दावा भारतीय जनता पार्टीचे नेते आणि जालन्याचे माजी खासदार रावसाहेब दानवे यांनी केला होता तर रावसाहेब दानवे यांनी अब्दुल सत्तारांना पाडण्यासाठी रसद पुरवल्याचा आरोप स्वतः अब्दुल सत्तारांनी केला होता तर हेच अब्दुल सत्तार शिंदे गटाकडून महायुतीच्या उमेदवारीवरती काटेकी टक्करमध्ये निवडून आले तर ठाकरे गटाच्या सहदेव बनकर यांना त्यांनी पराभूत केलं दरम्यान असेच बनकरांना पराभूत करणारे अब्दुल सत्तार मंत्रिपदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते परंतु विद्यमान मंत्री असणाऱ्या अब्दुल सत्तारांना राज्याचे काळजीवाहू हो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संभाव्य मंत्रिपदाच्या यादीतून डावलं असून सत्तार यांची मंत्रिपदापासून हकलपट्टी केल्याचं बोललं जात आहे दरम्यान भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार गटांच्या अनेक नेत्यांनी अब्दुल सत्तारांच्या मंत्रिपदाला विरोध केला असून शिवसेनेच्या शिंदे गटाकडून संभाव्य मंत्रीपदाच्या यादीमध्ये अब्दुल सत्तारांचे नाव नाही दरम्यान तानाजी सावंत अब्दुल सत्तार दीपक केसरकर आणि संजय राठोड या वादग्रस्त ठरलेल्या चार विद्यमान मंत्र्यांना एकनाथ शिंदे यांच्याकडून नारळ दिला जातोय दरम्यान त्यांना मंत्रिपदापासून डावलं जात आहे तर एकनाथ शिंदे यांनी आपल्यावर बदनामी ओढून न घेता या वादग्रस्त आमदारांना मंत्रिपदावर न न ठेवता त्यांच्याऐवजी नवीन चेहऱ्यांना संधी देत आहेत खर तर मागच्या टर्मला पराभूत झालेले जालना विधानसभेचे आमदार अर्जुन खोतकर यांचा पुन्हा एकदा विजय झाल्यामुळे आता नवीन मंत्रिमंडळामध्ये पन... अर्जुन खोतकरांची मंत्रिपदी वर्णी लागते दरम्यान अब्दुल सत्तार यांना मोठा मंत्रिपदापासून लागल्यामुळे सर्वात मोठा धक्का मानला जातो इतर अब्दुल सत्तार हे हिंदुत्ववादी सरकारमध्ये मंत्री झाल्यास भाजपकडे सुद्धा रोखाने बघितलं जाऊ शकतं याच गोष्टीमुळे भारतीय जनता पार्टीचे पार्टीने अब्दुल सत्तारांच्या मंत्रिपदाला विरोध केल्याचं अब्दुल सत्तार केल्याचं समजते तर अब्दुल सत्तारांना मंत्रिपदापासून डावल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अब्दुल सत्तार काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे तर एकनाथ शिंदे अब्दुल सत्तारांना मंत्रिपदापासून बाजूला ढकलल्याचा जो निर्णय घेतलाय याबद्दल आपल्याला काय वाटतं आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा धन्यवाद जय महाराष्ट्र